पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. टाळवाले कुठं राहा? आता जिल्हा कृषी अधीक्षक यांनी सांगितलं की तुम्हाला 8 दिवसानंतर रब्बी पीक विमा हा खात्यावर पडेल, परंतु त्या गोष्टीला होऊन 1 महिना झाला. सन्माननीय जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब हे 1 महिन्यापूर्वी बोलले, परंतु अजूनसुद्धा आम्हाला पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर पडलेला नाही.
थोडं माग करा.
आम्ही कंपनीशी वारंवार झगडत आहोत, बोलत आहोत आणि त्यांची संपर्क साधित आहोत, परंतु ते आम्हाला वारंवार पुढील हप्त्यात होईल, पुढील हप्त्यात होईल. झाले 2 महिने, आता दिवाळी आली. एक तर आम्ही शेतकरी खूप अडचणीत आहोत, कारण की एक निसर्ग आम्हाला साथ देत नाही. त्यामध्ये आम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा देता, परंतु तो आम्हाला लाभ देत नाही. त्यामध्ये तुमच्या 17 जाचक अटी आहे. फोनवरती ॲप्लिकेशन करा, त्याच्यावर कंप्लेंट करा, त्याच्यानंतर तुम्हाला विमा भेटल. परंतु ते करूनसुद्धा आम्ही ते कंप्लेंट करूनसुद्धा शेतकऱ्याला आतापर्यंत सुद्धा खात्यावर रब्बी पीक विमा जमा होत नाही. काय करावं आम्ही शेतकऱ्यांना, जगावं कसं, ह्या आमच्या पुढं प्रश्न निर्माण झालेला आहे.
काय नाव आपलं?
जगदीश डवले, आडगाव बुद्रुक.
काय सांगाल, आपण आज आंदोलन करतात,
आता 3 महिन्यापासून आम्ही कंपनीला वारंवार निवेदन देऊन, कलेक्टर साहेबाला, कृषी अधिकारी साहेबाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा आमची पीक विमा खात्यावर जमा झाल्याने दखल घेतली नाही. आता आमची शेवटची टाळ वाजायची वेळ आलेली आहे. आता याच्यानंतर आम्ही अधिकाऱ्याच्या चोलामंडलमच्या कानठळाखाली मारण्याची वेळ आलेली आहे. ती लवकरात लवकर आम्ही जरा विमा जमा झाला नाही तर ती सुद्धा वेळ आली हो.
पण वारंवार आपण आंदोलन करतात तरी फरक पडत नाही, कसं बघता याकडे?
हां, तर आता हे मुद्दामून सर्व कृषी अधिकारी याची मिली भगत आहे साऱ्यांची, चोलामंडलमवाले सुद्धा. तर यांना आता कानठळाखालीच मारायची वेळ आलेली आहे आणि ती आता याच्यानंतर आम्ही दुसरं आंदोलन राहणार नाही, डायरेक्ट तेच करणार.
काय नाव आपलं?
राजेंद्र डवले.
काय आम्ही आंदोलन करून करून थकलो आणि मला तर वाटतं पीक विमा कंपनी नाही शेतकऱ्याला फसवणूक करण्याकरता निवडलेली योजना ही. यांच्या तक्रार करून सुद्धा सगळं तिथलं तिथं यांचं ऑनलाईन करून सुद्धा जर विमा मिळत नाही तर ही कंपनी म्हणजे शेतकऱ्यांसाठी शुद्ध लबाडी, शुद्ध फसवणूक आहे. 1 रुपया घ्यायचा, तिकून सरकारकडून अनुदान घ्यायचं आणि दोघांनी वाटून वाटून घ्यायचं त्यांनी, आणि आम्हाला शेतकऱ्यांना काहीच मिळायचं नाही. म्हणजे शुद्ध लबाड न केलं की दिवसा ढवळ्या अगदी सगळ्यांना कळतं तशी ही शुद्ध फसवणूक आहे. आता माझ्याकडे हे मी विमा तक्रार केलेलं आहे. हे बघा, आता ह्या नंबर बघा, हे तक्रार केलेला आहे 23 ज्वारीचा. आता ज्वारी दुसरी ज्वारी पेरणी चालली तरी अजून यांचा विमा नाही. मग विमा कंपनी कशासाठी पाहिजे? आता ह्या पावती माझ्या नावावर आहे, ह्या पावतीची मी तक्रार केलेली आहे. 72 घंट्याच्या आत तक्रार केली, सगळ्याचा पंचनामा झाला, अजून मिळत नाही, मिळण्याची शक्यता बी नाही. यांच्यावर आमचा विश्वास नाही राहिला आहे. त्यांच्यामुळं मला तर वाटतं यांनी कंपन्या बंद करावं आणि शेतकऱ्याची अशी लुबाडणूक फसवणूक करून उगा अशाला लोकं लागतात आणि याच्यात नादात पडतात. ही फसवणूक करून शासनाने नाही तर मग पारदर्शकपणा आणायला पाहिजे या कंपनीमध्ये. आमची अशी तीव्र मागणी आहे, नाही तर आता इथून पुढं अशीच आंदोलन तीव्र होत जाईल.
पण केंद्र सरकारनं 1 रुपयात विमा काढून दिलेला आहे तुम्हाला.
मग 1 रुपयाचा असा फायदा आहे ना आम्हाला, आम्हाला फायदाच नाही. हा 1 रुपयाचा फायदा शासनाने विमा कंपनीत दिला काय करून अशी एक शंका येते आणि ते विमा कंपनीलाच पैसे मिळतात.
काय नाव आपलं?
विश्वंभर हाके, आडगाव बाजू.